पाहूयात. आमदार अपात्रता सुनावणीत नवा ट्विस्ट आलाय. पक्षरचना घटनाविरोधी असल्याचा शिंदे गटाचा दावा मान्य केला तर शिवसेनेच्या सर्वच आमदारांचं निलंबन करावं लागेल असा मोठा युक्तिवाद ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी केलाय. त्यामुळे पक्षाची रचना घटनाविरोधी असल्याचं सांगणं हा शिंदे गटाचा दावा फ्रॉड आहे असा युक्तिवाद कामत यांनी यावेळी केलेला आहे. नेमका काय युक्तिवाद झालेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उद्धव ठाकरे पक्षप्रमुख नव्हते तर तुमच्या समोर एकच मार्ग होता, तो म्हणजे तुम्ही सर्वजण अपात्र ठरता. ठाकरे गटाचा युक्तिवाद कशा पद्धतीने झालाय ते पाहतोय, कारण तुमच्या सर्वांची निवड ही पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनीच केलेली आहे. पक्ष रचना घटनाविरोधी असल्याचा शिंदे गटाचा दावा मान्य केला तर शिवसेनेच्या सर्वच आमदारांचं निलंबन करावं लागेल असा युक्तिवाद देवदत्त कामत यांनी केलेला आहे. कारण त्याच घटनाविरोधी पक्ष नेतृत्वात निवडणुका लढवून ते आमदार झालेत, त्यामुळे शिंदेंचा हा नवा फ्रॉड आहे असा दावा आता ठाकरे गटानं केलेला आहे.